इथून पुढे जो बालक विवेकानंद होता तो साधक झाला आणि साधक विवेकानंदांचा आता संन्यासी विवेकानंद व्हायला सुरुवात झाली. हा संन्यासी विवेकानंद ज्यांनी आध्यात्मिक शोध घेतला, त्याच्यानंतर अठराशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी स्वामी विवेकानंद हे नाव धारण केलं आणि त्यानंतर मात्र त्यांचा जो प्रवास आहे ना मंडळी, तो प्रवास खूप महत्वाचा आहे, जाणून घेण्यासारखा आहे. पहाटेच्या वेळेस ब्राह्ममुहूर्ती उठून सगळे शिष्य एका खोलीमध्ये जमायचे आणि त्या खोलीचं नाव होतं दानवांची खोली. बरं, या दानवांच्या खोलीमध्ये अगोदरच लिबर्टी देऊन ठेवली होती. बघा, शिक्षक कसा असावा की शिक्षकाने हे सांगितलं नाही की आम्ही वेदांत शिकवतो म्हणजे वेदांताचाच अभ्यास झाला पाहिजे, वेद शिकवतो म्हणजे वेदांचाच अभ्यास झाला पाहिजे. जो विषय लोकांना समजायला सोपा जाईल त्या विषयातनं समाज घडवा. आणि विवेकानंदांनी पण सांगितलं होतं की आम्हाला आहे ना तुमचा ख्रिश्चन धर्म नकोय, पण तुमचा ख्रिस्त सांगा काय आहे ते, कारण ख्रिस्त समजणं आमच्यासाठी गरजेचं आहे. ख्रिश्चन धर्म नाही कळला तरी चालेल, कारण धर्म बाटवून काही होणार नाहीये, पण त्या धर्मातलं सांगितलेलं तत्वज्ञान महत्वाचं आहे आणि ते तत्वज्ञान कळणं गरजेचं आहे. म्हणून ते इमिटेशन ऑफ क्राइस्ट नावाचा ग्रंथ पण वाचायचे. बरं, तो वाचता वाचता मध्येच ते भगवद्गीताही वाचायचे. भगवद्गीता वाचताना ते अशा पद्धतीने श्लोकांचं उच्चारण करायचे की वाटायचं साक्षात कृष्ण अर्जुनाला त्यावेळेस भगवद्गीता सांगतोय. म्हणजे हाच एक श्लोक, त्या श्लोकाबद्दल अनेक पुस्तकांमध्ये लिहिलेलं आहे की क्लैब्यं मास्म गमः पार्थ नैतत्तव्यपु प्रपद्यते क्षुद्रम हृदय दौर्बल्यम त्यक्तोत्तिष्ठ परंतप. परंतप म्हणजे अर्जुनाला परंतप असं म्हटलेलं आहे की उठ आणि अर्जुना कामाला लाग. म्हणजे इतकं त्यांनी झिडकारलंय अर्जुनाला ह्या पद्धतीने की अर्जुन आता किती तुला सांगायचे श्लोक, अठरा अध्याय झाले सांगून तरी तू उठत नाहीयेस, म्हणजे ही जाणीव ते करून द्यायचे. आणि अशा पद्धतीने ते जेव्हा श्लोक सांगायचे त्यावेळेस लोकांना असं वाटायचं की विवेकानंद साक्षात कृष्णासारखे अर्जुनाला सांगतायत की काय. त्याच वेळेस विवेकानंद मध्येच भगवद्गीता बंद पण करून ठेवायचे आणि भगवद्गीता बंद करून ते म्हणायचे काही नाही, गुरुजी, गुरुजी म्हणजे रामकृष्ण, गुरुजी जसं सांगायचे की गीता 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 हा शब्द दहा वेळा उच्चारला की तागी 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 म्हणजे त्यागी होतो. तर गीता म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर त्याग आहे आणि त्याग हे आपल्या जीवनाचा सार आहे. आपण जर त्याग करायला शिकलो तर कदाचित आपण समाज परिवर्तन करू शकू आणि म्हणून त्याग हा गरजेचा आहे. म्हणून स्वामी कामाला लागायचे. म्हणजे स्वामीजींनी तितकं ठरवलं की मला त्याग ही गोष्ट करणं आता गरजेची झालेली आहे. मग त्यागातनं पुढे जाऊन त्यांनी ठरवलं की मला बाहेर निघावं लागेल, मला भारत भ्रमण करावं लागेल. मग हे भारत भ्रमण त्यांनी चार वर्ष केलं, साधारण अठराशे अठ्ठ्याऐंशी ते अठराशे ब्याण्णव ही चार वर्ष त्यांनी भारत भ्रमण केलं. भारतातली अनेक शहरं फिरले, नॉर्थ पासून सुरुवात करून साऊथ पर्यंत विवेकानंद अनेक शहरांमध्ये फिरले. लोकांमध्ये जाताना देशभक्ती, स्वाभिमान, दरिद्रतेच्या विरुद्ध लढणं, शोषणाविरुद्ध लढणं काय असेल या सगळ्या जाणीवा प्रगल्भ करत करत लोकांमधनं ते पुढे पुढे चालले होते. देशभक्तीचा प्रसार केला, गरीब आणि दुर्दैवी लोकांना मदतही केली, संस्कृती आणि परंपरेचा अभिमान बाळगण्यास प्रोत्साहन दिलंय. आज विवेकानंद केंद्र हे जे कार्य करते हे कार्य तुमच्यापैकी बऱ्याच जणांना आपापल्या संस्थांनी कदाचित बळजबरीने ओढून आणलं असेल इकडे, पण मला खात्री आहे की एवढं सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला हे कळलं असेल की आपल्या आयुष्याचं काहीतरी एक मर्म असलं पाहिजे, काहीतरी हेतू असला पाहिजे आणि त्या हेतू शोधायला जरी या सेशन मधनं मदत झाली ना तरी मी असं म्हणेन की विवेकानंद केंद्राचं आजचं कार्य धन्य झालेलं आहे. तर आपण हेच कार्य नेमकं काय ते समजून घेऊया. या चार वर्षात त्यांनी भारत भ्रमण केलं, त्यातलाच एक हा किस्सा आहे आणि हा किस्सा आहे वृंदावनातला. म्हणजे विचार करा की ज्या काळामध्ये वाहनं नव्हती, ज्या काळामध्ये बैलगाडीवरनं बराच प्रवास करावा लागायचा, थोडासा रेल्वे प्रवास होताच, पण त्या काळामध्ये हे वृंदावनात होते. वृंदावनातल्या राधाकुंडामध्ये अंघोळ करण्यासाठी म्हणून ते उतरले आणि अंघोळ करण्यासाठी उतरल्यावर ऑफकोर्स त्यांनी आपले कपडे म्हणजे लंगोट तो सुद्धा बाहेर काढून ठेवला आणि ही लंगोटी बाहेर काढून ठेवली, पाण्यात उतरले, अर्घ्य देणं, अंघोळ करणं छान निवांत चाललं होतं. आणि तेवढ्यात तिथे <clears throat> काही माकडं आली आणि त्या माकडांनी त्यांचे सगळे कपडे घेऊन ते झाडावर निघून गेले. आता झाडावर निघून गेले, पर्याय काय उरतो? त्या माकडांची विनंती करणं, माकडांची विनंती करणं जे आपण हल्ली बऱ्याचदा करतोय, रस्ते सुधारा, अमुक करा, तमुक करा, ही विनंतीच होती, ती त्यांनी करायला सुरुवात केली. ही विनंती त्यांनी केली आणि ही विनंती जेव्हा त्यांनी केली तर त्या माकडांनी काय त्यांच्या विनंतीला दाद लागू दिली नाही आणि ते चिडले. ते इतके चिडले की त्यांनी ठरवलं मी याच दिगंबर अवस्थेत इकडनं बाहेर पडेन, मी जंगलात निघून जाईन आणि मी अन्न सुद्धा घेणार नाही जोपर्यंत मला कपडे मिळत नाही. आता कोण कपडे आणून देणार होतं त्यांच्यासाठी? विचार करा की मी अन्न सुद्धा घेणार नाही, म्हणजे आजकाल अन्न सुद्धा घेणार नाही म्हणणारे अनेक जण आपल्याला दिसतात. त्यांनी ठरवलं मी अन्न सुद्धा घेणार नाही, जंगलाकडे निघून गेले, अन्न त्याग केला होता. पण काही वेळाने तिकडे एक साधू येताना दिसला आणि तो साधू त्याच्या एका हातामध्ये भगवी वस्त्र होती आणि एका हातामध्ये खाण्याचे जिन्नस होते आणि तो त्यांना ती गोष्ट घेण्याचा आग्रह करू लागला. आणि त्यावेळेस विवेकानंदांना कळलं की माझ्या जगण्याचं जे मर्म आहे ते मर्म तर मला समजलंय, पण आता माझी वस्त्र पण मला कळलेली आहे. आणि वस्त्र संन्याशाची आहे ती म्हणजे भगवी वस्त्र, आणि ही भगवी वस्त्र धारण करून विवेकानंदांनी त्यांच्या आयुष्याचा पुढचा प्रवास सुरू केला. मग हा प्रवास साधारण अठराशे ब्याण्णव सालच्या सप्टेंबर महिन्यामध्ये, म्हणजे मी संपता संपतानाकडे येतोय, एका मुंबईमधनं पुण्याला जाणाऱ्या एका ट्रेनमध्ये ते बसलेले, सेकंड क्लासचं तिकीट होतं आणि त्यावेळेस तीन मुलं एकमेकांशी वाद घालत होती. आणि तो वादाचा विषय काय होता, तर तो वादाचा विषय हा होता की संन्याशी असणं चांगलं का वाईट, संन्यस्त अवस्थेत जाणं चांगलं का वाईट. आणि त्यावेळेस एक मुलगा हा संन्याशी असणं चांगलं या बाजूने त्वेषाने भांडत होता आणि उरलेली दोन मुलं जी रानडेंचे समर्थक होते त्या काळातल्या, तर ते म्हणत होते की नाही, संसारात राहून पण बऱ्याच छान गोष्टी करता येतात. आणि त्या वादामध्ये एका अस्खलित इंग्लिश बोलणाऱ्या तरुण मुलाने उडी मारली आणि तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून खुद्द स्वामी विवेकानंद होते. टिळकांना त्याच वेळेस जाणवलं, कारण संन्याशांच्या बाजूने बोलणारे टिळक होते.
टिळकांना त्याच वेळेस जाणवलं की हा मुलगा काहीतरी जबरदस्त काम करणार आहे. त्यांनी सांगितलं, पुण्यात आल्यावर तुम्ही दुसरीकडे कुठेच जायचं नाही, माझ्याच घरी यायचं, माझ्याच घरी राहायचं. आणि त्यांनी त्यांच्या घरी मुक्काम केला. पुण्यातलं त्यांचं कार्य आटपलं आणि त्यानंतर ते निघून गेले कन्याकुमारीला. आणि कन्याकुमारीत डिसेंबर महिना अठराशे ब्याण्णव साल तिथे एका दगडावर बसलेले असताना, जो दगड आज आपण ज्याला तो महत्वाचा दगड असं म्हणतो, तो दगड बघण्यासाठी पिकनिक स्पॉट म्हणून पण आपण बरेच जण जावं तिकडे. मी तर म्हणेन की पिकनिक स्पॉट म्हणून गेल्यावर पण जी ऊर्जा मिळेल ना, ती सुद्धा ऊर्जा घेणं खरं तर गरजेचं आहे. आणि त्या दगडावर बसलेले असताना त्यांना जाणवलं की या देशामध्ये शोषण, दरिद्रता, महापूर याच गोष्टींनी हा देश जर गाजलेला आहे, तर या देशाला जर त्यातनं बाहेर काढायचं असेल तर मला पैसे कमवावे लागतील. आणि पैसे कमवण्यासाठी दोन गोष्टी आवश्यक असतात. एक असतं तुमच्याकडे असणारं उपजत स्किल आणि बुद्धी. विवेकानंदांकडे दोन्ही गोष्टी होत्या. मग त्यांनी ठरवलं की या दोन्ही गोष्टी जर माझ्याकडे आहेत, बुद्धी पण आहे, स्किल पण आहे, तर मला ते पैसे कमवण्यासाठी कदाचित परदेशात जावं लागेल, तर परदेशातही जायची माझी तयारी आहे आणि परदेशात जाईन आणि मी त्या गोष्टी करून पैसे कमवून माझ्या देशातली गरिबी मी दूर करेन, हे त्यांनी ठरवलं. आणि त्यांनी ठरवण्याचा अवकाश म्हणजे विचार करा की चांगल्या माणसांच्या बाबतीतल्या गोष्टी घडत असतात आणि ते घडणं काय असतं ना, ते जाणवलं की त्या स्टोनवरनं, त्या दगडावरनं उतरून जेव्हा विवेकानंद आले, त्याच वेळेस मद्रासमधले काही शिष्य त्यांना येऊन म्हणाले की अशी एक धर्म परिषद, सर्व धर्म परिषद होतीये आणि त्या सर्व धर्म परिषदेला धर्मगुरु म्हणून आपल्या धर्माचा प्रसार करण्यासाठी तुम्ही जावं ही आम्ही तुम्हाला विनंती करतोय. ऑफकोर्स विवेकानंद तयार नव्हते. का तयार नव्हते? कारण खर्च होता, पैसे द्यावे लागणार होते. बरं, तिकडे जाऊन करायचंय काय, तर प्रत्येकाने आपापल्या धर्माचं महत्व सांगायचं, म्हणजे आपला धर्म किती चांगला हे प्रत्येकाने समजावून सांगायचं, म्हणून त्यांची तयारी नव्हती. पण अखेरीस विवेकानंद तयार झाले की मी जाईन आणि मी तिकडे काम करेन. मग काम करण्यासाठी म्हणून जेव्हा विवेकानंद गेले, हे खूप महत्वाचं वाक्य आहे बघा, The salvation of India depends on the strength of the individual and the realization by each man of the divinity within. म्हणजे जर तुमच्या देशाचा उद्धार तुम्हाला करायचा असेल तर मुळात तुम्हाला तुमच्या स्ट्रेंथवर विश्वास ठेवायला लागेल आणि तुमची स्ट्रेंथ ही तुमच्या आतमध्ये असलेली डिव्हिनिटी आहे. डिव्हिनिटी म्हणजे मी असं म्हणेन की त्याला आपण म्हणू एकात्मता आहे तुमच्या आतमध्ये असलेली, तुमच्या आतमध्ये असलेली प्युअरिटी आहे की ज्या प्युअरिटीवर तुम्हाला विश्वास ठेवायला लागेल आणि तो विश्वास ज्या क्षणाला तुम्ही ठेवायला शिकाल त्या क्षणाला तुम्ही देशाचा उद्धार कराल.